Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महत्वाकांक्षी प्रकल्प मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी कामाची चाचणीची सुरुवात झाली आहे. अनेक वर्षांपासून सोलापूरला दररोज पाणीपुरवठा झाला पाहिजे अशी मागणी केली जात होती. पालिकेच्या सत्तेवर येण्यापूर्वी भाजपच्या नेत्यांनी सोलापूरला दररोज पाणीपुरवठा करू असे आश्वासन दिले होते. याच आश्वासनांच्या जोरावर भाजपने पालिकेची सत्ता मिळवली होती. दरम्यान केंद्राने देशभरात 100 शहराला स्मार्ट सिटी योजना लागू केली. या योजनेअंतर्गत सोलापूरचा समावेश करून मूलभूत सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी तसा निधी देखील उपलब्ध करून घेतला. शिवाय स्मार्ट सिटी योजनेतून सोलापूर उजनी दुहेरी पाईपलाईन टाकण्याचे काम हाती घेण्यात आले. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला शहराचा पाणी प्रश्न भाजपच्या नेत्याने मार्गी लावला. इतकेच नव्हे तर तो प्रत्यक्ष कार्यान्वित करण्यासाठीचे प्रयत्न. भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी या प्रकरणी वेळोवेळी महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पाठपुरावा केला होता. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले, आम्ही बोलतो ते करून दाखवतो असं म्हणत या प्रकल्पाच्या यशस्वीतेनंतर सोलापूरकरांना एक दिवसाआड पाणीपुरवठा करणे शक्य होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
पाणी पुरवठा करणारी वाहिनी अखेर त्याचं चाचणीचं काम चालू झालेलं आहे. स्मार्ट सिटीचं काम चालत असताना सोलापूर शहरात आपल्याला माहीतच आहे की आपण आज जवळपास 4-5 दिवसाआड, काही ठिकाणी 6 दिवसाआड पाणी पुरवठा होत असत आहे. हे कुठेतरी पाणी पुरवठा म्हणजे रोज दिवसाआड किंवा रोज पाणी पुरवठा होण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्नशील होतो. स्मार्ट सिटीच्या कामाच्या योगामुळं स्मार्ट सिटी या सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीचा समावेश झाला. त्यावेळी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी असू द्या, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस असू द्या, यांच्या सहकार्यानं हा स्मार्ट सिटी मंजूर झाला आणि सोलापूर शहराला दुहेरी पाईपलाईनसाठी पैशाची तरतूद झाली आणि ते काम आज कुठेतरी अखेर आपल्याला चाचणी करताना काम करण्यात येत आहे. सोलापूर शहरातल्या आत्ता असलेल्या आयुक्त असू द्या किंवा कर्मचाऱ्यांचा मी खरंच आभार मानतो. गेल्या 2 वर्ष झालं हा काम थोडं रखडलेलं होतं, पण आयुक्त साहेबांनी नवीन चार्ज कारभार घेतल्यापासून एक प्रकारे चांगलं कामाला सुरुवात केलं पुन्हा एकदा आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण केलं आणि ह्या कामाचं सातत्यानं पाठपुरवठा आपले या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्यानं त्याच्या पाठीमागं राहिलं आणि येणाऱ्या ह्या पाण्याचं चाचणी झाल्यावर सोलापूर शहराला पाणी मिळणार आहे. ज्या नदीवाटे पाणी ज्या आपल्याला मिळत होतं ते येण्यासाठी वेळ लागणार आणि त्याच्यासाठी उजनीमधनं जवळपास 6 TMC पाणी सोडावं लागत होतं, पण आता ते न होता आपल्याला डायरेक्ट पाईपलाईनमधनं मिळणार आहे. पण त्याचं वितरण सोलापूर शहरासाठी आम्ही सातत्यानं लोकांना समोर जाऊन म्हणत होतो की आम्ही एक दिवसाआड पाणी या सोलापूर शहराला मिळू, पण आता पाणी मिळालं पण त्याचं वितरण करण्यासाठी टाक्याची कमतरता आहे आणि त्यासाठी टाक्याची कमतरतासाठी आपले या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याचीही तरतूद करून जे निधी दिलेला आहे आणि ते लवकरात लवकर निधी आता तो काही एक टप्पा पहिल्या टप्प्यात त्यांनी निधी दिलेला आहे, दुसऱ्या टप्प्यातही निधी येणार आहे. आणि त्यानंतर पाण्याच्या टाक्या ज्या काही सोलापूर शहरात ज्या कमी आहेत, जवळपास 16 टाक्या या सोलापूर शहरात नवीन टाक्या उभा करायच्या आहेत, तीही काम लवकरात लवकर काम मी 4 दिवसाखालीच आपल्या आयुक्त साहेबांची बैठक घेतली होती. आयुक्त साहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर त्याचंही टेंडर काढून आणि ते टाक्या कामात चालू होईल. मला असं वाटतं की सोलापूर शहरातल्या नागरिकांनी गेल्या अनेक वर्षापासून हा दिवस बघण्यासाठी वेळ घालवला, पण ह्याच्या पुढं पाणी दिवसाआड होण्यासाठी लवकरात लवकर या टाक्याचं बांधणी व्हावं, उभारावं आणि सोलापूर शहराला लवकरात पाणी पुरवठा व्हावा आणि असं मी त्यांना शाश्वत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.